मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की अरुंधती आणि आशुतोषचा ॲक्सिडेंट झालेला असल्यामुळे तर त्यामध्ये आशुतोषचा मृत्यू दाखवलेला आहे. तर सुलेखाताई खूप तर सुलेखाताई डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे सुलेखाताईचं असं म्हणणं आहे की हे सर्व काही अरुंधतीमुळेच झालं आणि अरुंधतीचा आणि माझा काहीही संबंध नाही. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तर अनिरुद्ध हा अरुंधतीच्या जवळ जात अरुंधतीला म्हणत असतो, अरुंधती तू एकटी नाही आहेस, कायम मी तुला साथ देईल. तर कांचनताई म्हणत असतात की आपण अरुंधतीला आपल्या घरी घेऊन जाऊ जाऊयात का? तर हे बघून संजना मात्र संजनाला खूपच मोठा धक्का बसतो आणि संजनाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि संजना ही अरुंधतीकडे आणि अश अनिरुद्धकडे बघतच राहते. तर संजना ही वकिलांना फोन करून विचारत असते की देशमुखांचं घर हे कुणाच्या नावावर आहे? तर वकील हे सांगत असतात की हे घर आप्पाच्या नावावर आहे. जर आप्पाच्या सहमतीने जर आप्पाने अरुंधतीला जर दिलं तर ते घर अरुंधतीचं होऊ शकते. हे तर हे ऐकून संजना म्हणत असते, आता हे असं होऊ देणार नाही मी, हे घर आणि अनिरुद्ध हे माझेच आहेत असं म्हणतच संजना ही काहीतरी प्लॅन करत असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.